विधानसभा मतदारसंघाच्या धानोरा गावातून सुरू केलं. त्या दिवसापासून आज इथं येईपर्यंत पण ज्या गावात जाईल त्या गावात वरातच काढली जाते. आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब पण आज उमेदवार आहेत. साहेब, बीड जिल्ह्यात 1200 गाव आहेत. जवळपास 600 गावात प्रत्यक्ष जाण्याचं काम आदरणीय साहेब मी केलं या 15 दिवसात. मला वाटतं एवढी समोरच्या उमेदवार 15 वर्षात मी धरली नाही. समोरचे आपले उमेदवार आहेत 15 वर्षात तरी एवढ्या 600 गावात गेले का? निवडणूक ही बीड जिल्ह्यातली मायबाप जनतेने हातात घेतली आणि निवडणूक कशावर झाली पाहिजे तर विकासावर झाली पाहिजे. आपण केलेल्या कामाचा लेखाजोखा दिला पाहिजे. या बीड जिल्ह्यातल्या जनतेला काय हवंय? गेली 10 वर्षे झालं तुम्ही बीड जिल्ह्यातला खासदार तुमचा भारतीय जनता पार्टीचा निवडून येतोय आणि भारतीय जनता पार्टीचा केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. या काळामध्ये तुम्ही काय काम केलं हे तुम्ही जनतेला सांगितलं पाहिजे. याच्यावर बोललंच जात नाही. तुम्ही सांगा की आम्ही हे हे काम केलेत आणि आता हे हे करू, ह्याच्यावर काहीच अजेंडा नाही. बोललं जात काय? ज्या दिवशी पहिल्यांदा परळी विधानसभा आदरणीय पालकमंत्री महोदय आजी आणि माजी मंत्री महोदय जे आपल्या उमेदवार आहेत आणि आताच्या खासदार तिघजण गडावर गेले, तिथं काय बोलले? तर जे बोलायचं नाही ते काय म्हणले? तुमची ऐपत काय, तुमची लायकी काय, तुमचा प्रारब्ध ठरू. तुम्ही काय बोलताय, कशासाठी बोलताय? माझी लायकी, माझी ऐपत, माझी ऐपत एकच आहे. मी शेतकऱ्याच्या जन्माला कोटी जन्म घेतला, ही माझी अवकात आहे. आणि शेतकऱ्याच्या पोटाला जन्म घेऊन मी साखर कारखान्यासारखा येडेश्वरी नावाचा कारखाना उभा केला. निस्ता उभा केला नाही तर त्याला इथेनॉलचा प्रोजेक्ट सुद्धा 400 केएलपीडीचा चालू केला. साहेब, एवढंच नाही तर त्याची कॅपॅसिटी 8-10 हजार केली, दुसरा कारखाना घेतला आणि ते सुरळीत चालवतोय. सुरळीत नुसता चालवत नाही, त्याचा 15 दिवसाला पेमेंट देतोय. एवढंच नाही करत तर पगार लोकांचा, कर्मचाऱ्याचा देतोय, HNT ठेकेदाराचा देतोय. ही माझी ऐपत आहे. आणि तुम्ही आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी 26 कारखान्याचा आकडा केला होता. आदरणीय जयंत पाटील साहेबांना माहित आहे, 26 कारखान्याचे झिरो केलं. हे तुमचं काय तुम्ही बघा. बरं, जे ज्यांच्या तोंडून म्हणले, साहेब तुम्ही सुद्धा 2010 ला माझ्या परवानगी बरोबर तुमची सुद्धा परवानगी कारखान्याची होती, त्याचं काय झालं?
कुठे? या बीड जिल्ह्यामध्ये आमची ऐपत काढता, आमची लाईक, आम्ही गरीब आहे पण आमची ऐपत गरिबीवर जात आहे. आदरणीय साहेब, पालकमंत्री आहात आपण, तुम्ही तिथंच म्हणलात आम्ही तिघ जर मिळून या बीड जिल्ह्यातला कुणाचा का ठरवायचा ते ठरवू. आदरणीय साहेब, तुम्हाला तो कुणी अधिकार दिला? चत्रगुप्तवरी बसले, त्यांना प्रारब्ध द्या. मायबाप जनतेला अधिकार आहे नेत्यांचा प्रारब्ध ठरवायचा, कुणी नेता प्रारब्ध ठरवू शकत नाही. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यात प्रारब्ध ठरवायचा, कुणी नेता प्रारब्ध ठरवू शकत नाही. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातली जनता तुमचा येणाऱ्या तारखेला प्रारब्ध ठरवणार आहे. एवढीच एक निवडणूक नाही साहेब, इथून पुढच्या निवडणुका सुद्धा तुमचा प्रारब्ध कोण ठरवणार आहे राजकीय नेत्यांचा, ते बीड जिल्ह्यातली जनता ठरवणार आहे. काय बोलायले, लायकी नाही, उंची नाही, आणि तुम्ही भाषण काय करताय साहेब? फक्त आणि फक्त माझ्यावरती काय, माझी लायकी नाही, माझी उंची नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याच्या नंतर मीच म्हणताय आणि फक्त माझ्यावरच बोलताय. अरे तुमची उंची माझ्यासारखी झाली की मग हा काय चाललंय? राजकीय अनुभव काय म्हणल्या आपल्या समोरच्या उमेदवार ताई, त्यांना मी एका खात्याचे मंत्री होते, त्या खात्याचा हा सभापती होता. किती हिनवणार ताई साहेब तुम्ही. तुम्ही ग्रामविकास खात्याचे मंत्री होतात, पण मी शिक्षण आणि आरोग्याचा सभापती होतो. जिल्हा परिषद म्हणून ते खातं जरी येत असलं, ग्रामविकास मध्ये जिल्हा परिषद येते, पण शिक्षण आणि आरोग्य खातं तुमच्याकडे येत नाही. पण तुम्ही काय बोलतात म्हणजे आम्हाला हिनवताय का? तर गोरगरिबाचं एक पोरग संसदेत जायची वाट बघताय, त्याच्यामुळे तुम्हाला ते सहन होत नाही, म्हणून तुम्ही आम्हाला हिनवताय. मग आमची उंची नाही, म्हणलं काय आज आले. मी म्हणलं ताई साहेब, मी 92 लोक ग्रामपंचायत लढली, तेव्हापासून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळे पद लढत इथपर्यंत लोकसभेच्या सभागृहात जाण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला दुसऱ्यांदा संधी दिली. आणि मग माझी उंची नाही तर ही काय, तुमची उंची जास्त आहे. तुम्ही काय म्हणलात की बीड जिल्ह्यामध्ये या बजरंग सोनवणेच्या नावावर एखादं काम आहे का? आता मी खासदार नाही, आमदार नाही, मंत्री नाही, लोकसभेला लोकांनी पार चारी मुंड्या केलं, माझ्या नावावर काय काम आहे? पण ताई साहेब, तुम्हाला माहित नसेल, तुम्ही म्हणला हा बीड जिल्ह्यातला पराजय झालेला उमेदवार गावात फिरतो का बीड जिल्ह्यात, जाऊ नंतर बोलतो. पण माझ्या नावावर काय काम आहे म्हणलात तुम्ही? ज्या नात्रा गावामध्ये तुमचं मतदान आहे त्या गावाचा दवाखाना सुद्धा या बजरंग सोनवणे दिलाय.
आणि माझ्या नावावर काय काम आहे? अरे दिला याचा अर्थ शासनाचा निधी आहे, तो शासनाच्या सत्तेवर बसल्यानंतर तो वाढप्याचा अधिकार आहे, तो वाढणार आहे. त्याला असं काय तुमची रजिस्ट्री आहे? पण तुम्ही तसं का बोलताय मला कळत नाही. परवा एका सभेमध्ये आमचे पालकमंत्री महोदय म्हणले की बजरंग सोनवणे शेतकरी पुत्र कसा उद्योजक आहे, दोन दोन कारखाने. साहेब, मला संशोधनच करायची वेळ आली. मी शेतकऱ्याच्या पोटी जन्मलो ह्याचा मला रास्त अभिमान आहे आणि मी शेतकरी पुत्र आहेच. तुम्ही कशा अँगलने बघा, शेतकरी पुत्रच आहे. आणि मी शेतकरी पुत्रानं उद्योजक केला आणि उद्योजक झालो आणि राजकारणात उभा राहिलो तर बिघडलं कुठं? आता आम्ही तुम्हाला म्हणायचो, तुम्ही म्हणतात ऊसतोडांचे नेते. कुणी ऊस तोडलाय? आम्ही ऊसतोडांच्या घरी जन्मलो. कुठं जन्मलो ते सांगा. काय बोलताय, का बोलताय? आष्टीच्या सभेत तुम्ही ते एक कळसच केला, लोकशाहीच मारली. परवा एका आष्टीची सभा होती साहेब, इथं 1200 लोकांची सभा होती आदरणीय साहेब, आणि भाषण केलं 59 मिनिट आमच्या पालकमंत्र्यांनी. 1200 लोकांची सभा. बीड जिल्ह्यात पहिलीच एक सभा आपली झाली साहेब की एवढी प्रचंड मोठी आहे. नाही तर बीड जिल्ह्यातल्या कुठल्या गावात कुठं सभा यांना कुणाला घेता आली नाही. त्यामुळे त्या सभेत त्यांनी 59 मिनिट बोलले. त्याच्यात काय बोलले? त्याच्यात म्हणले, आमदार साहेब त्यांचे होते, त्यांना मी नावं काही घेऊ इच्छित नाही त्यांचे. नानांनी सांगितलं मी कुणाची नावं कशाला घेऊ. ही स्टेजवर आहेत, तुम्ही स्टेजवर आहेत, तुम्ही म्हणता म्हणले की ही माझं ऐकत नाही, त्या सरपंच ती सरपंच माझं ऐकत नाही. आणि उद्या जर म्हणले सरपंच माझ्याकडे आला तर मी म्हणेल सरकार माझं ऐकत नाही, मी निधी देणार नाही. अरे अरे, पंचायत राज व्यवस्थेने अधिकार दिला. सरपंच सन्मान आणि स्वाभिमान करायला शिका. लोकप्रतिनिधीचा अवमान करताय, ही कुठली पद्धत साहेब? त्याचा निश्चय मी करतो की या सरपंचाचा तुम्ही अवमान करताय. असं वागू नका साहेब. का बोलताय असं? काहीच कारण नाही. पण पालकमंत्री महोदयांना एवढीच घाई झाली की कधी 4 तारीख येते, एकदा बहिणीचा पराजय झालेला कधी बघतो, याची लयच घाई झाली साहेब. दुसरी आहे का फॉर्म भरायच्या त्यांच्या कार्यक्रमात आदरणीय पालकमंत्री महोदय बोलत होते. त्यांनी काय म्हणले जे बाकीचं लांब लचक लय सांगत नाही, माझ्यावर काय अवकात म्हणले, काय म्हणले हे सोडून द्या. पण स्टेजवर बसलेल्या एका नेत्याला, माजी मंत्र्यालाच म्हणले की तुम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही काहीतरी बजरंगवर बोलता, तुम्ही बोललाच नाही. आता कोण म्हणजे तुमचा स्टेजवर बसणाऱ्यावर विश्वास नाही. वा रे वा, असंच चाललंय. मग आता बघा, माणसं लय कलाकार आहेत. तुमचा जर त्यांच्यावर विश्वास नसला तर पुन्हा कसं होईल? म्हणजे तुमचं मेळ नाही.
चाललंय कळत नाही. माल गेला जे जे जवळ त्यांच्या जवळ, माझी तुमच्या सर्वांच्या समोर एक साक्षीने विनंती करायची जवळ असणाऱ्या नेत्यांना, अरे तुमच्यावर विश्वासच नाही का हो? कशाला तुम्ही उगाच राहिलात पळत पळत त्यांच्या माग? तुम्ही काही केलं तरी ते म्हणणार ह्यांनी काहीच केलं नाही. खरंय का नाही? मग आता कशाला? चला, या सर्व गोष्टीचा.